नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आम्ही दूध उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा अपडेट फार्मवरील घेऊन येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दूध रेटविषयी काहीतरी निर्णय वगैरे झालेले आहे. दुधाचे रेट वगैरे सुद्धा आता वाढलेले आहे. तसेच काही अनुदान वगैरे सुद्धा आता दुधाचं भेटणार आहे, परंतु ते कसं भेटणार आहे, ते सर्व नेमकं कसं नियोजन वगैरे आहे, ते कोणाला किती भेटणार आहे, दुधाचे दर किती वाढले आहे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे दोन तीन दिवसापूर्वी जे बैठक वगैरे झाली आहे त्यात जे निर्णय घेतलेले आहे की दुधाला एकोणतीस रुपये दर आणि पाच रुपये अनुदान, म्हणजेच चौतीस रुपये दर हा आपल्या दुधाला आता भेटणार आहे इथून पुढे. आणि जे आपले मागे जे आपले दोन महिने, दोन अडीच तीन महिने जे दुधाला दर आपल्याला कमी दिले होते, तर त्याचे पाच रुपयांनी दुधाला अनुदान वगैरे सुद्धा भेटणार आहे असं सांगितले जात आहे. परंतु अजूनही काहीतरी दूध संघाकडून किंवा डेअऱ्यांकडून अजून शेतकऱ्यांना त्याचं काहीही अजून तपशील वगैरे किंवा डिटेलमध्ये माहिती दिलेली वगैरे नाही. फक्तच हे वरून आता सध्या सांगितलेलं जात आहे, ऑफिशियली न्यूज आलेली आहे बातमी, परंतु हे किती खरं आहे कसं आहे तर हे सुद्धा माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण दूध डेअरीवाल्याला जरी आपल्याला सांगितलं त्यांनी की इतके दर वाढले तितके वाढले, परंतु शेतकरी मित्रांना जोपर्यंत ते भेटत नाही तोपर्यंत ते एवढे दर वाढून सुद्धा काही फायदा नाही आहे. तर आपल्यापैकी जर कोणीही दूध संघाकडून किंवा दूध डेअरीमध्ये जर असेल तर त्यांनी नक्की आपल्याला हे समजून सांगण्याचा प्रयत्न करावा. कारण आम्हीसुद्धा आमच्या दूध डेअरी संघाला विचारले होते, परंतु त्यांनी अजून काहीही तशी तपशील वगैरे किंवा डिटेल वगैरे आपल्याला दिलेली नाही की नेमकं रेट किती वाढणार आहे, हे अनुदान वगैरे कोणाला भेटणार आहे, शेतकऱ्याला भेटणार आहे की दूध डेअरीवाल्याला भेटणार आहे, ते पण सरकारी डेअऱ्यांना भेटणार आहे की सहकारी डेअऱ्यांना भेटणार आहे, हे सुद्धा खूप आता पेचाचा विषय बनत चाललेला आहे. कारण आता हे जरी पैसे सरकारने आपल्याला दिले तरी त्यासाठी आपल्याला आपली सर्व बिल वगैरे त्यांना दाखवावे लागणार आहे की आपलं किती लिटर दूध वगैरे भरले. तसेच आपण आपल्या डेअरी डेअरीवालेसुद्धा त्यातून काही दूध पैसे खातात की काय, हे सर्व पाहणे खूप महत्त्वाचे राहणार आहे. कारण दूध डेअरीवाले आपल्याला एवढ्या सहजासहजी सहजासहजी आपल्याला दूध डेअरीवाले हे परवडून देत नसते, हे सुद्धा माहीत आहे. तर आता पुढचा निर्णय काय येईल ही खूप महत्त्वाचे आहे. आणि हे डिसिजन आता स जवळजवळ फायनल झालेलंच आहे की तीन पाच आठ पाचला तीस रुपये भाव हा देणार येणार आहे इथून पुढे. परंतु जे मागचे आपल्याला नुकसान झालेले आहे दोन तीन महिन्याचे, तर त्याची भरपाईसुद्धा लवकरात लवकर भेटायला पाहिजे व त्यासाठी काही अटी नियम वगैरे सुद्धा त्यांचे असू शकतात, ते सुद्धा आता आपल्याला त्यामध्ये असणे महत्त्वाचं आहे. कारण आता सरकारने जे अनुदान वगैरे देणार आहे ते एवढे सहजासहजी ते लोकांना किंवा आपल्या शेतकऱ्यांना देणार असं तर वाटत नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्व बिल वगैरे आपले सर्व दाखवणे हे सुद्धा गरजेचे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या डेअरीला दूध वगैरे घालत आहात किंवा तुमच्याकडे सध्या कोणता निर्णय वगैरे यावरती आलेला आहे, तुम्हाला तुमच्या दूध डेअरीकडून काय सांगितलेले आहे हे सुद्धा तुम्ही आपल्याशी शेअर करा किंवा आपल्याला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा की जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहे सर्व जे आपले व्हिडिओ वगैरे बघत असतात ते कमेंट वाचून त्यांना पण काहीतरी आयडिया वगैरे येईल आणि दूध व्यवसायाची दूध दराविषयी नेमकं काय सध्या परिस्थिती आहे दुधाची ही सुद्धा सर्व आपल्याला माहीत होणे पण गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ व माहिती वगैरे जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मी विचारलेले तुम्हाला माहितीचे नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.